काहीच नाही, काहीतरी भेटलं आहे. गाडी घ्यायची पाईडमध्ये.
11:15च्या सुमारास इसम नामे गणेश सखाराम शेजूळ हा नेहमी त्यांच्या कार्यालयामध्ये जाणं येणं त्याचं असतं. तो त्याच्यावरती 2010पासून मनोरुग्णाची ट्रीटमेंट सुरू आहे. नेहमीप्रमाणे तोही आज गेला होता. त्याच्या उपचारासाठी माननीय महोदयांकडून त्याला वेळोवेळी मदतही झालेली आहे. आजही त्यानं गेलेला होता आणि अचानकपणे तो आला आणि वाहनावरती दगड मारलेला आहे. त्याच्यामुळं समोरच्या काचेला तडा गेलेला आहे. ताब्यात त्याला घेण्यात आलेला आहे आणि पुढील आम्ही कायदेशीर कारवाई.